नमस्कार मंडळी, सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कोकण कला मंच. मंडळी, आज व्लॉग बनवायचं कारण म्हणजे आज तारीख आहे 6 जून 2024. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा तारखेप्रमाणे आहे आणि त्याच निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यामध्ये फुकेरी एक गाव आहे आणि त्यामध्ये हनुमंतगड एक छोटासा किल्ला आहे आणि त्यावरतीच फुकेरी ग्रामस्थ आणि सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यासाठीच आपण आज फुकेरी गावामध्ये आलेलो आहोत. हनुमंतगडाच्या पायथ्याशी आपण आता इथे तुम्ही पाहू शकताय पोचलेलो आहोत. गड चढायला सुरुवात केलेली आहे. एकदम मन प्रसन्न करणारं वातावरण, मनमोहक वातावरण इथे आहे. एकदम दाट धुक्यामध्ये गड आपल्याला एकदम मन आपलं एकदम प्रसन्न होतं इथे पायथ्याशी आल्यानंतर. हे प्रवेशद्वार इथे दिसतंय.
आमच्या
हे प्रवेशद्वार वगैरे सगळं दिसण्याचं पाठीमागे फुकेरी ग्रामस्थ आणि सह्याद्री प्रतिष्ठान यांचा खूप मोलाचा वाटा आहे. याची अगोदरची काही क्षण चित्र जर आपण फोटोज पाहिले तर हे पूर्ण प्रवेशद्वार मातीच्या ढिगाऱ्याखाली गेलं होतं. ते सह्याद्री प्रतिष्ठान आणि फुकेरी ग्रामस्थ यांनी श्रमदानातून हे संपूर्ण श्रमदान करून हे आपल्या निदर्शनास आणलेलं आहे आणि खूप चांगलं कार्य फुकेरी ग्रामस्थ आणि सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून या गडावरती आपल्याला पाहायला मिळतं. वरती गेल्यावरती गडावरती पण <clears throat> पाहायला भेटेल आपल्याला. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, अतिशय सुंदर मूर्ती या गडावरती स्थापन केलेली आहे. मेघडंबरीमध्ये जशी रायगडावरती मूर्ती आहे तसंच स्मारक या गडावरती सुद्धा फुकेरी ग्रामस्थ आणि सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून अतिशय सुंदर काम इथे चालतं. आता आपण इथे गडावर पोहोचलेलो आहोत, हनुमंत गडावर. धुक्यामध्ये स्पष्ट दिसत नाही, परंतु इथे मंडळी जमलेली आहेत. कार्यक्रम सुरुवात झाला असावा बहुधा, थोडासा उशीर झाला आहे आम्हाला यायला. पाहू शकता हे गडावरचं वातावरण एकदम सुंदर वातावरण आहे.
गडावरती, हनुमंत गडावरती हे बघा, इथे मूर्ती आपल्याला दिसते, स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं. शिवप्रेमी शिवभक्त सुद्धा जमलेले आहेत शिवराज्याभिषेकाच्या निमित्ताने. अतिशय सुंदर सजावट या मेघडंबरीची आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची इथे पाहायला मिळते आपल्याला. काही वेळातच इथे लाठीकाठीचं आणि प्रात्यक्षिक सादर होणार आहे, सुरुवात होईल त्याला. कणकवलीवरून एक ग्रुप आलेला आहे मुलींचा, लाठीकाठी आणि दांडपट्ट्याचं वगैरे प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी आपल्याला हनुमंत गडावर.
पहिली माझी ओवी ग माझ्या जिजा भवानीला, जिन दिस दाखविला सोनियाचा. दुसरी माझी ओवी ग माझा शिवबाई केलं, राज्य पृथ्वीचे करील बाळ माझा.
सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात्। स भूमिं विश्वतो वृत्वा गन्तिष्ठद्दशाङ्गुलम्।
शंभो। सकरजमी सैल पर अर्कतम बैल पर विघ्न की रैल पर लंबोदर देखिए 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 देखिए। सकरजमी सैल पर अर्कतम बैल पर विघ्न की रैल पर लंबोदर देखिए।
लंबोदर देखिए।
राम दस कंध पर भीम जरासंध पर भूषण जो सिंधु पर गुंबज भी देखिए।
गुंबज भी देखिए।
हर जो अनंग पर गरुड़ जो भुजंग पर कौरव के अंग पर पार जो फेंकिए।
देखिए।
बाज जो विहंग पर सिंह जो मतंग पर म्लेच्छ चतुरंग पर शिवराज देखिए। शिवराज देखिए। शिवराज देखिए। शिवराज।
ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका माय लेकीनो, ऐका ऐका चंद्र सूर्यानो, पळत्या वाऱ्यानो, रान किल्ल्यानो जी जी. हे ऐका ऐका सात समुद्रानो जी जी.
ऐका ऐका असली नवलाई, किती जन्मात घडली नाही.
बादशाही पडे पायाशी जी जी, छताडावर नाचे शिवशाही रजी जी.
बादशाही पडे पायाशी जी जी, छताडावर नाचे शिवशाही जी जी.
आज मातीला सूर्य लाभला शिवसुंदर केशरी, आज आमुचा राजा बसला तख्त मराठीवरी.
युगायुगांची पुण्याई, युगायुगांची पुण्याई, ये उतरून भूमीवरी.
आज आमचा राजा बसला तख्त मराठीवरी, आज आमचा राजा बसला तख्त मराठीवरी.
व्हत कोरड आभाळ, समदा दुष्काळ दुष्काळ. व्हत कोरड आभाळ, समदा दुष्काळ दुष्काळ. माती व्हती लय तान्हेली, रया शेताची हो गेली.
हाक पोचली भवानी आईला, राया पावसावानी हो कोसळला.
सुगी झाली पीक पाण्याची, सुगी झाली पीक पाण्याची, सुगी झाली अवघ्या जन्माची. एकच राजा असा खायचो, एकच राजा असा खायचो, कोण त्या घरी भाकरी.
आज आमचा राजा बसला तख्त मराठीवरी, आज आमचा राजा बसला तख्त मराठीवरी. मौला मौला.
हर बशर का ख्वाब है तू, तू खुदा का नूर है. हर बशर का ख्वाब है तू, तू खुदा का नूर हस्ती सूरज सी तेरी हर तारीकी से दूर है। हाँ हाँ, हस्ती सूरज सी तेरी हर तारीकी से दूर है। रहनुमाई के तेरे चर्चे हैं सब जन्नत में है। रहनुमाई के तेरे चर्चे हैं सब जन्नत में है। इस ज़मीने खुल्द से मांगा तुझे मन्नत में है। इस ज़मीने खुल्द से मांगा तुझे मन्नत में है। इस ज़मीने खुल्द से मांगा तुझे मन्नत में है।
राजा माझा लेक बिरुबाचा, राया माझा अवतार खंडे रायाचा. हो तुरा मंदी राजा माझा डोळ्या मंदी राजा.
म्हणजे पाऊस यायला सुरुवात झालेली आहे, ज्याची भीती होती तेच झालं. पाऊस येतोय, आता मोठा पाऊस येऊ नये याचीच आशा अपेक्षा. पाहूया काय करतोय पाऊस. थोडासा लागून गेला तर होतील कार्यक्रम पुढे. पाहूया आता काय होतंय. थोडा लागून जातोय की भरपूर लागतोय, कारण गडावरती काही चान्स पण नाही आहे कुठे राहायला, आसरा पण घ्यायला कुठे काही चान्स नाही आहे. त्यामुळे मोठा पाऊस येऊ नये. लहान लहान मुलंसुद्धा गडावरती आहेत. मंडळी, पाऊस काही थांबत नाही, बराच वेळ झाला, भरपूर पाऊस पडतो इथे. त्यामुळे मंडळाने असा निर्णय घेतलेला आहे की उर्वरित कार्यक्रम म्हणजे जो काही वेशभूषा स्पर्धा म्हणा किंवा बाकी इतर कार्यक्रम तो खाली गडाच्या पायथ्याला फुकेरी गावामध्ये माऊली मंदिरामध्ये होईल. त्यासाठी आता सर्वजण गड उतार होत आहेत आणि पाऊस थांबला आहे थोडा, परंतु पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. त्यामुळे वरती कार्यक्रम घेणं शक्य नाही आणि चांगला निर्णय म्हणायला लागेल, लहान लहान मुलं आहेत त्यामुळे. आणि सगळेजण आता गड उतार होऊन माऊली मंदिरमध्ये कार्यक्रम होईल बाकीचा. तर पाहूया काय होतं पुढे.
काढलास तुझ्या लालाचा दाना पोटाबाहेर काढलास. मांसाहारीची शेळपाके तुकडे काढलेच बाहेर. बादशाह विसरतोयस तू. तुझ्या भर दरबारात तुझी खिल्लत उधळू लावणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र होत आम्ही. आणि देणारा तू कोण? हे सगळं आमचंच आहे. ही जमीन, हे डोंगर, नदी नाले, झाडं झुडपं, सगळं सगळं आमचं आहे. तू कोण लागून गेलायस देणारा? मुळात तुला बादशाह समजतच नाही आम्ही. ही सल्तनत तुझी नाहीच, तुझं असं काहीच नाही. ही हिंदभूमी तुझी नाही. ती तर प्रभू रामचंद्रांच्या एकवचनानं परिपूर्ण झालेली आहे. भगवान श्रीकृष्णाच्या मोरपिसाने रंगलेली आहे. गंगा माईच्या पाण्यानं पवित्र झाले. शिवशंकराच्या डमरूनं ती रोमांचित झाली आहे. हिमालयानं तिला शुभ्र धवल बनवलंय. लक्ष्मीनं तिला लावण्य दिलंय. उमा पार्वतीनं तिला जगदंब स्वरूप दिलं. महाभारतानं तिला चित्रकूट दिलंय. अजिंठा वेरूळच्या लेण्यांनी तिला गुंजलंय. सह्याद्रीनं तिला कणकण बनवलंय. निर्भीड अरण्यानं तिला शृंगारलंय. यज्ञाच्या धुमरानं ती गंधयुक्त झाली आहे. करुणा आणि अहिंसेनं तिला पुष्ट बनवलंय आणि संतांनी तिला अभंग केलंय. सदैव सत्याला मस्तकी भरणारी, क्षमेला हृदयात बसवणारी, शीलवंताला सखा मानणारी आणि पराक्रमाला बाहुत भरणारी ही भूमी आमची औरंगजेब.
तू तिचे तुकडे तुकडे करून मनसबदारी म्हणून आमच्या समोर टाकतोस आणि आम्ही ते उचलावे असं समजतोस? ध्यानात ठेव, हे शिवकल्याणात आहेत. ते फक्त शिवरायांच्या चरणाला स्पर्श करतात. ते झुकतात ते मातीची चिमूट भरण्यासाठी, मस्तकी लावण्यासाठीच. त्या झुकण्याच्या गोष्टीत आपला वक्त बर्बाद करू नकोस. काफर काफर नाही मुकर्रब, छत्रपती छत्रपती म्हण. तुझ्या तंबूचा सोनेरी कळस दोन कोसावरून दिसतो, पण छत्रपतींच्या चिरटोपातला तुरा हजारो लाखो योजनांवर दिसतो, चमकतो. सर्वसामान्यांच्या मनात दहशत नाही, विश्वास जागवतो. छत्रपतींना कोणी मारू शकत नाही, छत्रपतींचे कोणी हाल करू शकत नाही, कारण छत्रपती माणूस नाहीच. छत्रपती एक विचार आहे, विचार. तो विचार त्या स्वराज्याच्या मातीच्या कणाकणात मुरमुरलाय. त्याला अग्नी जाळू शकत नाही, खवळलेला दर्या बुडवू शकत नाही, मृत्यू त्याला घाबरू शकत नाही. उलट मृत्यू त्याच्या समोर नतमस्तक होतो, निघून जातो. हर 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 हर.
महादेव महादेव. खरंच.
राजा शिवछत्रपती महाराजांचा साप पडतो या ठाण्या वाघाचा.
नमस्कार, माझे नाव ध्रुव कृष्ण स्वामी. जिजाऊ मातेंचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. जिजाऊ मातेंचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. हवा वेगाने नव्हती, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नाही होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा एक होता. असा जिजाऊंचा शिवबा, असा जिजाऊंचा शिवबा लाखात त्याच्याकडे होता, लाखात त्याच्याकडे होता. आई जिजाऊंचा पुत्र, हिंदवी स्वराज संस्थापक, राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांच्या मनामनात अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करू इच्छितो. मित्रांनो, आज आपण सर्वजण शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक मोठ्या उत्साहाने साजरा करतो. आज अनेकांनी शिवाजी महाराजांचा फोटो स्टेटसला ठेवला असेल, आज अनेकांनी शिवाजी महाराजांचा फोटो स्टेटसला ठेवला असेल. मी असे म्हणणार नाही की तुम्ही त्यांचा फोटो स्टेटसला ठेवू नका. जर तुम्हाला शिवछत्रपती महाराजांचा फोटो कायमचा ठेवायचा असेल तर तो आपल्या हृदयात ठेवा, तर तो आपल्या हृदयात ठेवा, तर तो आपल्या हृदयात ठेवा. मित्रांनो, आपल्या शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. आई जिजाऊंच्या उत्तम संस्कारातून शिवाजी राजे हे महान राजे बनले, शिवाजी राजे हे महान राजे बनले. मित्रांनो, महिलांना अत्याचाराच्या अनेक गोष्टी कानावर पडतात आणि मन सुन्न होऊन जाते. मल्लम्मा देसाई, मल्लम्मा देसाई या तरुणीला धाकटी बहीण म्हणून सावित्रीबाई किताब देणाऱ्या, कल्याणच्या सुभेदारांच्या सौंदर्य संपन्न तरुण सुनेला मातेसमान हक्क देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची आजच्या तरुणाईला गरज आहे. मित्रांनो, गड आला पण गड जिंकला, गड आला पण सिंह गेला, पण तानाजी मालुसरेसारखा शूरवीर गमावल्याचे अतीव दुःख असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भावभावनांची आज समाजाला गरज आहे. मित्रांनो, शिवाजी महाराज अनेक संकट आली पण ते कधी खचले नाही. आजचा तरुण थोड्या अपयशाने खचून न जाता आलेल्या संकटावर मात करून स्वतःच्या दैदिप्यमानाने हवे तसे यश प्राप्त करून स्वतःचे अस्तित्व निर्माण केले. स्वतःचे अस्तित्व निर्माण करणाऱ्या शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणाऱ्या तरुणाची आज देशाला गरज आहे. विजयासारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. विजयासारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. वागन खान आणि अफजल खानाचा खोतडा फाडून गेला, वागन खान आणि अफजल खानाचा खोतडा फाडून गेला. असा हिंदुस्थानाला एक राजा होऊन गेला, असा हिंदुस्थानाला एक राजा होऊन गेला. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या काळात स्त्रियांना आदर होता, स्त्रियांना आदर होता आणि शेतकऱ्यांना मान होता. स्त्रियांना आदर होता व शेतकऱ्यांना मान होता. आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आपल्या राजा असल्याचा अभिमान होता, शिवछत्रपती आपल्या राजा असल्याचा अभिमान होता. मित्रांनो, दाढी मिशी वाढवून, केवळ दाढी मिशी वाढवून कपाळाला चंद्रकोर लावून कोणी शिवाजी होत नसतं. त्यापेक्षा शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण शिवरायांचा मावळा नक्कीच बनू शकतो. आले किती आणि गेले किती, आले किती आणि गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. मित्रांनो, जाता जाता शेवटी एवढेच सांगेन की व्हॅलेंटाईन डे चॉकलेट ही भिकाऱ्याची लक्षणं, व्हॅलेंटाईन डे चॉकलेट ही भिकाऱ्याची लक्षणं. शिवराज्याभिषेक आपल्या बापाचा राज्याभिषेक, शिवराज्याभिषेक हा आपल्या बापाचा राज्याभिषेक. बोला जय शिवाजी, जय शिवराय.
महाराज, तुम्हाला शेवटचा मुद्रा, तुम्ही निघा. लाख गेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. महाराज, तुम्ही निघा. एकटा बाजी गेला तसेच आपण मजी तयार होतील, पण तुमच्यासारख्या मोती मोलाच्या रत्नाची स्वराज्याला खूप खूप गरज आहे. महाराज, तुम्ही खरोखर निघा. विशाळगडावर पोचल्यावर तोफांची आवाज करा. तोपर्यंत आम्ही बांधात ही खिंड अडवून ठेवतो. गनिमाला एक इंच पण पुढे सरकू द्यायचं नाही. वा रे माझ्या बांधल मर्दानो, स्वातंत्र्याचा सूर्य पाहतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने. त्या सूर्याला गरळ लागू नये म्हणूनच तुम्हाला लढायचे आहे. हा दरडीच्या छत्रावर बाहेरून उभी राहा आणि लढा. घामाच्या शेवटच्या थेंबापर्यंत आणि रक्ताच्या शेवटच्या बिंदूपर्यंत लढा. आज मी तुम्हाला वचन देतो, आज जर राजांना वाचवला तर या खोल खिंडीच्या दगडा दगडांवर तुमची नावं कायमची कोरली जातील आणि तुमचा हक्क हक्काने मागता येईल. त्या हक्काचं नाव आहे स्वराज्य. बोला हर हर महादेव. हा! बाजूला व्हा. जो समोर येईल तो कापला जाईल. हर हर महादेव.